गुगल मॅप्सच्या विश्वासार्हतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये काल रात्री या संदर्भात एक विचित्र घटना घडली. गुगल मॅप्सच्या चुकीच्या निर्देशामुळे एका महिलेची ऑडी कार चक्क खड्ड्यात कोसळली. ही महिला रात्री 1च्या सुमारास उलवेच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. तिला बायब्रिजवरून जायचे होते, परंतु गुगल मॅप्सने तिला ब्रिज खालील मार्ग दाखवला आणि तिची कार ध्रुवतारा जेट्टीजवळच्या खड्ड्यात पडली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि मरीन सिक्युरिटी गार्ड्स तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मरीन सिक्युरिटीच्या बोटीच्या मदतीने महिलेला सुखरूप बाहेर काढण्यात आले. ती कारमध्ये एकटीच होती आणि सुदैवाने तिला कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. नंतर क्रेनच्या साह्याने तिची कारही बाहेर काढण्यात आली. बेलापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पालमपल्ली यांनी या घटनेला दुजोरा दिला असून गुगल मॅप्सच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे हा अपघात झाल्याचे त्यांनी सांगितले. या घटनेमुळे पुन्हा एकदा गुगल मॅप्सच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशा चुकांमुळे प्रवाशांना धोकादायक परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नॅव्हिगेशन वापरताना योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.